नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT Marathi YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात वीस धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा सप्टेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. वडिलोपार्जित शेतीच्या वाटपाचा हुकुमनामा नोंदविताना बाजारभावानुसार तब्बल एक पॉईंट पाच लाख रुपये मुद्रांक शुल्क आकाराच्या आदेशाला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने धक्का दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की कायद्यातील तरतुदीनुसार अशा हुकुमनाम्याची नोंदणी केवळ दहा रुपयांच्या मुद्रांक शुल्कावर करता येईल. दहा सप्टेंबर रोजी न्यायाधीश आर जी अवचट आणि न्यायाधीश आबासाहेब डी शिंदे यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. या आदेशामुळे वडिलोपार्जित जमिनीच्या कौटुंबिक वाटपावर जादा शुल्क भरावे लागणार नाही, असा दिलासा शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. I G I aviation सर्व्हिसेसमध्ये नोकरी करण्याची सुवर्णसंधी तुमच्याकडे आहे. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ आणि लोडर पदासाठी भरती जाहीर केली आहे. चौदाशेपेक्षा जास्त पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. या नोकरीसाठी इच्छुकांनी लवकरात लवकर अर्ज करावेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवेला सरकारने महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियमांतर्गत नुकतीच परवानगी दिली आहे. आता या सेवेसाठी भाडेदर जाहीर करण्यात आले आहेत. हा निर्णय तात्काळ लागू होणार असल्याची माहिती परिवहन विभागाकडून देण्यात आली आहे. राज्य सरकारकडून इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. त्या अंतर्गत इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवेला परवानगी देण्यात आली आहे. मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम त्र्याहत्तर व शहाण्णवनुसार या सेवेचे भाडेदर निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार इलेक्ट्रिक दुचाकी टॅक्सींसाठी प्रति किलोमीटर दहा पॉईंट सत्तावीस रुपयांप्रमाणे प्रवासी भाडे आकारले जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रेल्वेची तिकिटे ऑनलाईन बुक करण्याचा नियम बदलणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कोणत्याही ट्रेनसाठी ऑनलाईन बुकिंग सुरू झाल्यानंतर सुरुवातीची पंधरा मिनिटे केवळ आधार व्हेरीफाईड युजर्सनाच I R C T C website वा ॲपच्या माध्यमातून जनरल आरक्षण तिकिटांची बुकिंग करता येईल. योग्य व्यक्तींना तिकिटांच्या बुकिंगचा लाभ मिळावा यासाठी रेल्वे मंत्रालयाने ही योजना आखली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस औपचारिक उद्घाटनासाठी सज्ज असलेले एन एम आय ए मुंबईच्या गगनरेषेला तसेच विमान वाहतुकीच्या भवितव्याला नवीन आकार देणार आहे. प्रवासी केंद्रित जोड विमानतळ प्रारूप, अत्याधुनिक टर्मिनल्स आणि वैश्व वैश्विक स्तरावरील सुविधा यांच्या माध्यमातून हे विमानतळ क्षमता, सोय आणि कनेक्टिव्हिटी यांचे नवीन मापदंड स्थापन करणार आहे. तसेच दुबई, लंडन आणि न्यूयॉर्क या जगातील सर्वोत्तम विमानतळाच्या तोडीचे ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विदर्भात नागपूर विभागात गेल्या आठ महिन्यात दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. सरकारी पातळीवर शेतकरी आत्महत्या प्रकरणी अनास्था असल्याचं चित्र दिसून येतंय. एप्रिल महिन्यात सर्वाधिक पन्नास शेतकरी आत्महत्या झाल्या, तर गेल्या ऑगस्ट महिन्यात अठ्ठावीस शेतकऱ्यांनी जीवन संपवलं. गेल्या आठ महिन्यात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपोटी एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा मदतनिधीही वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीची भरपाईबाबत चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तिजोरी लुटण्याचं काम सुरू असल्याने राज्यावर कर्जाचा बोजा वाढला असेही ते म्हणाले. तसेच अर्थ खात्याची श्वेतपत्रिका जाहीर करा, नाहीतर आम्ही काळी पत्रिकांचा जाहीर करू, असा इशाराही नाना पटोले यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे जलसंपदा मंत्री व मराठा आरक्षण संदर्भात स्थापन केलेल्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज पुण्यात सारथी संस्थेला भेट देऊन बैठक घेत योजनांच्या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी संस्थेच्या विविध योजनांची सद्यस्थिती, अर्जदारांचा प्रतिसाद, ग्रामीण शहरी भागातील गरजांनुसार आवश्यक बदल व नव्या उपक्रमांचा आराखडा यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामीण भागातील समाजाच्या प्रत्येक गटांपर्यंत योजनांचा विस्तार करणे, युवकांना रोजगाराभिमुख योजना उपलब्ध करून देणे तसेच सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी नव्या संधी उपलब्ध करणे यावर विशेष भर देण्यासाठी योजनांचे उपाययोजना करण्याच्या सूचना विखे पाटील यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासासाठी दिलासा देणारी मोठी बातमी समोर आली आहे. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर मेट्रो तीन म्हणजेच ॲक्वा लाईन दसऱ्याच्या मुहूर्तावर संपूर्णपणे प्रवाशांसाठी आता प्रवासी सेवेला खुला होण्याच्या मार्गावर आहे. रेल्वे सुरक्षा आयुक्तांनी नुकतीच वरळी कफ परेड दरम्यानची अंतिम पाहणी पूर्ण केली असून त्यानंतर या प्रकल्पाच्या पूर्ण शुभारंभाला हिरवा कंदील मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे.
मुंबई मेट्रो तीनचा वरळी नाका ते कफ परेड अंतिम टप्पा लवकरच सुरू होत आहे. आठ वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आरे ते कफ परेड हा संपूर्ण मार्ग प्रवाशांसाठी खुला होणार असून आता प्रवासाचा वेळ फक्त साठ मिनिटांवर येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी जानेवारी अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याची मागणी करणारा अर्ज राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात सादर केला असून त्यावर मंगळवारी म्हणजेच आज सुनावणी होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली चार पाच वर्ष ओबीसी आरक्षणासह विविध कारणांमुळे लांबणीवर गेल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाने अखेरीस निवडणुकांना दिलेली स्थगिती उठवली आणि चार महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश आयोगाला मे महिन्यात दिले होते. त्यानुसार आयोगाने प्रभागांची पुनर्रचना, आरक्षणे, मतदार यादा मतदार याद्या अद्ययावत करणे आदी प्रक्रिया सुरू केली आहे.